तर hello guys, welcome back to another video. मित्रांनो बिना तोंडाचा ब्लॉग चालू केला आज. सकाळ झालेली मित्रांनो. तर आता आवरून घेऊयात आणि थोड्या वेळाने जाऊयात घरी. आता मुंगेश आणि ते सगळे सगळे भाऊन ते सगळे झोपलेच आहेत अजून, ते उठले नाही अजून. हे बघू शकता मित्रांनो, सकाळ झाली आहे आणि सकाळ झाली झाली आम्ही कुठे आहेत माहिती आहे का? नगरमध्ये पंचायत समितीपाशी इथं बाजार, हे बाजार स्थळ नाही का, हे बघू शकता. तो अभी हम देख सकते हैं दोस्तों, तो अभी हम नहा धो के रेडी होने वाले हैं. तो तोंड धोने वाले अभी पहले तोंड धोने के बाद ही सारा सब कुछ करेंगे. तो पहिले अभी तोंड धोते हैं, फिर बाद में सब काम करते हैं.
और हमको गाँव में होके जाते। ओके.
तर मित्रांनो मी आता रेडी झालेलो आहे आणि खाली आलेलो आहे हॉस्पिटलच्या. तर आता जायचं आहे आपल्याला घरी गावाकडं. तर आता एक स्टँडवर जावं लागेल, बस स्टँडवर. आणि बस स्टँडवर गेल्यानंतर आपली शाहूगाव गाडी पकडावं लागेल, शाहूगाव मार्गे जावं लागेल आपल्याला. तर चला आता एकदा नाश्ता बिष्टा करू. मित्रांनो कंपनी कुठे गेली काय माहिती, आता त्यांना सापडावं लागेल. नाश्ता बिष्टा करू मस्तपैकी, मगच जाऊ. चला तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहेत आता शाहूगावला. आता धावणे माझा मित्र बऱ्याच दिवसानंतर भेट झाली आणि तो मित्र भेटला होता इथं मला स्टँडवर. तर तो म्हणला चला माझ्यासोबत, तर आम्ही चाललोच मस्तपैकी. तर चला आता भेटूयात मध्ये, जर काही भेटलं तुम्हाला दाखवण्यासारखं तर दाखवू. नाश्ता करायला तर करंजी घाटामध्ये नाश्ता केलाय मस्त. तर मस्त पैकी एकदा नाश्ता म्हणलं करावं, एकदा नाश्ता बिष्टा केला. आता चाललो परत, स्टॉप घेतला होता, आता चाललो शाहूगावला मस्तपैकी. Okay let's go. कॉलेजला आलते का तुम्ही पुरे पाठाला? ऍडमिशन काय आला नवीन कॉलेज अकरावीला का? आम्ही नमस्कार, बरं आहे का जेवण चालू? तर मित्रांनो आता आम्ही इथं आलेलो आहे शाहूगावमध्ये आणि आता इथं ज्यूस सेंटर पाशी आलो आम्ही मस्तपैकी. एकदा ज्यूस बीस घेऊन मस्त आणि मग बाकी उद्या आपण हे बघू शकतो पब्लिक पब्लिक मस्तपैकी. तर चला आता मस्त ज्यूस बीस पिऊ, तुम्हाला सांगतो केल्यानंतर कसं आहे ज्यूस लागत, कसं लागत सगळं सांगतो तुम्हाला.
आता मंगेश शेठ भेटले आपले, मंगेश हा मंगेश काळुंके तर भेटले मित्रांनो. तर आता चाललोय सचिन म्हस्केकडे, आपला जुना मित्र आहे. भरपूर दिवसानंतर भेट भेट झाली आमची. तो गेलता गावाकडे, त्याच्यामुळे मागं मध्ये मी आलतो शेवगावला, तर तो गावाकडे गेल्यामुळे त्याची माझी भेट झाली नाही. तर आता भेटूयात मस्त. चला तर मित्रांनो मी फायनली आलेलो आहे सचिन म्हस्के मित्रापाशी इथं. हा हा.
हाय.
हाय
ए यार, हसू नको ना.
हाय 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 अरे घातली पच्ची मारली सगळी.
ए, नाही नाही.
बरं असू द्या, कट करतो ना.
कट कर कट कर कट कर कट कर.
तर मित्रांनो मी आलेलो आहे सचिन म्हस्के पशी. तर कसं वाटतंय सचिन म्हस्के भेटून? मला तर खूप चांगलं वाटतंय.
एक नंबर भावा, तू तर मला इतक्या दिवसानं भेटला, मला खूप आनंद झाला.
बऱ्याच दिवस
तू असाच मोठा हो आणि पुढे जा, हेच माझ्या शुभेच्छा आहे तुला.
नक्की नक्की नक्की. आता मस्तपैकी आता ऊन पडलंय, आता बाहेर जायचं म्हणले शॉर्टच नाही आता बरोबर, कारण सकाळी निघलो होतो मी आणि सकाळी ऊन नव्हतं पडलं एवढं जास्त. आता इथं आलो, आता जास्त ऊन पडलंय. तर हा आहे मंगेश मित्रांनो, ज्याने मला स्टँड पासून इथपर्यंत आणलं, आणि हा आहे अनु जो आपला मित्र आहे. तर चला आता मस्तपैकी काय होतंय पुढे तुम्हाला सांगतो. व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ लाईक करा आणि शेवटपर्यंत नक्की पहा.
आता आम्ही रेल्वेला बस.
तर मित्रांनो मी आलो होतो बोधेगावमध्ये आणि सगळे आपले फॅन्स लोक मित्र कंपनी भेटलेली आहे आणि मी इथं जीन्स घेतलेली आहे. जीन्स आहे कुठे, हे बघू शकता जीन्स मित्रांनो घेतली आता. कारण काय झालं ही जीन्स लय हे झाली विषय बघ ती आतमध्ये पडली दिसत असेल तर बघा. ओके, तर मस्तपैकी आता जीन्स घेतली घातली. तर दादा तुमचं नाव सांगा.
पप्पू पाटे.
तुमचं?
तुषार गाडगे.
तुमचं?
कानिफनाथ गलगट.
गौरव सोनवणे.
तर धन्यवाद, खूप चांगलं वाटलं तुम्हाला भेटून मित्रांनो. तर चला आता आपलं गाव जवळ आलंय बारा किलोमीटर इथून, तर लवकर लवकर गाडी बघूयात आणि आपल्या गावाला जाऊयात. लई सकाळी निघलेलो आता डायरेक्ट सहा सात वाज सहा वाजलेच वाटते. तर चला आता सकाळ झाली, सकाळ डायरेक्ट. रात्री व्हिडिओ एंड करू नाही शकलो मित्रांनो, की कशामुळे माहिती आहे का, उशीर झाला, झोपला आधी झोपलो तसाच. हे बघू शकता गावाकडं वातावरण कसलं भारी, काय करता सिटीमध्ये जाऊन, मस्त वातावरण झालं सकाळी. रात्री थोडासा नॉर्मल पाऊस चालता बरं का, थोडा नॉर्मल. ते बघते माती कशी झाली बघ, थोडासा नॉर्मल पाऊस झाला रात्री, मस्त झालं एकदम. Good morning guys, good morning. तर फायनली मित्रांनो मी आंघोळ बिंघोळ करून रेडी झालो. आता आंघोळ केली मस्तपैकी, आता दुकान उघडूयात मस्त. दुकान तर समज उघडीला वाढला नाही, तर जाऊया त्या दुकानाकडे. तर चला आता मस्तपैकी. मागच्या वेळेस काय झालं तर मी तिकडे नगरला गेलो ना आता काल.
तर काल नगर.
तर फायनली मित्रांनो मी आता दुकानात बसलोय आणि आता भरपूर असं ऊन पडलेलं आहे, सकाळ झालेली आहे भरपूर. हा तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा, शेअर नक्की करा तुमच्या मित्रापर्यंत आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ बनेल ते मिळेल तुम्हाला सर्वात पहिले आणि बेल आयकन प्रेस करा नक्की. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.